शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे आमचं शिष्टमंडळ महापालिकेमध्ये आलं होतं आणि महापालिकेच्या वतीनं जे काय शिवजयंतीच्या निमित्त कार्यक्रम होतात आणि त्याचे परवाने व निमंत्रण देण्यासाठी आज आलो होतो आम्ही. त्या माध्यमातून आम्ही निवेदन आज आयुक्त नसल्यामुळं कारंजे साहेबाकडे आयुक्ताकडे दिलं आहे आणि त्यांना निमंत्रण दिलं आहे आणि जे काय सोयीसुविधा द्यायच्या त्याच पद्धतीत पत्र दिलं आहे. आणि आयुक्तांना आम्ही जे 16 तारखे 18 तारखेला जे पाळण्याचा कार्यक्रम असतो त्या पाळण्याच्या कार्यक्रमात निमंत्रणसुद्धा आज दिलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोलापूर शहरामध्ये छ्त्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जे डिजिटल लावलं जातं आहे शिवाजी महाराज चौकात, हे बंद झालं पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाल्यासाठी आम्ही हा शिष्टमंडळ भेटलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं तिथं डिजिटल लागलं नाही पाहिजे. आम्ही सुद्धा शिवजयंतीनिमित्त आमचा शिवाजी महाराज चौकात कुठल्याही पद्धतीची घाण होऊन देणार नाही अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं आहे. तर त्यांना ती कारवाई करावी, कोणी असं ना तिथं कारवाई करा म्हणून आम्ही त्यांना एक निवेदन दिलं आहे. आणि दुसरं म्हणजे सोलापूर शहरामध्ये ज्या दिवशी मिरवणूक असते, शिवजयंतीच्या पहिल्या दिवशी असते, शेवट दिवशी असते, मिरवणूक असतात. त्या मिरवणुकाच्या मार्गामध्ये जे मोकाट जनावरं सुटलेले असतात, आज मोकाट जनावरांमुळं कित्येक लोकांना त्या मोकाट जनावरांच्या टक्करमुळं कित्येक लोकांचं नुकसान झालं आहे. तशा पद्धतीचं कुठलंही नुकसान आपल्या छ्त्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा असा दगा धोका होऊ नये म्हणून ते मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आज छ्त्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सोलापुरात अपूर्व उत्साहात तो सोहळा साजरा होणार आहे. त्याच्या आदल्या दिवशी आहे शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा. या सर्व ठिकाणी नो डिजिटल झोन, त्याबरोबरच येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी सोलापूर शहरातील जी मोकाट जनावरं आहेत त्यांचा बंदोबस्त करण्याची आज मागणी केलेली आहे. परवा आम्ही शिवसेनेच्या वतीने पण दिलेले आहे आणि आज शिवजन्मोत्सव मंडळाचे सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासमवेत दोन मोरे साहेबांनी दिलेले आहे. परंतु या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला तर झालेल्या घटनेला महापालिका जबाबदार राहील, एवढाच मी एक शिवभक्त म्हणून इशारा या ठिकाणी महापालिकेला देऊ इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.